मतदान संपल्यानंतर तुम्ही कोणते कागद घेणार ते एकदा आम्हाला सांगा.
आज सकाळीच अगदी आम्ही साडेपाचला आलेलो आहे. इलेक्शन जोरदार सुरू आहे विधानसभेचं. ही उर्दू शाळा मिळाली आहे आणि भरपूर गर्दी आहे. आता दहा पाच मिनटं मिळाले, थोडंसं कोणीतरी रिलीव केलं आहे. सगळी अशी गर्दी गर्दी गर्दी. भरपूर मोठं बूथ आहे. इथे पाळणाघरासाठी केवढा मोठा एरिया आहे.
इथे जेवणाची सोय आहे असं म्हणाले होते, पण आम्हाला काही कोणाला काही अजून जेवणाचं आलेलं पण नाही आहे. आम्ही रात्रीच मस्त पराठे बनवून ठेवले होते, ते घेऊन आलो आणि काम करता करता थोडं थोडं जमेल तसं खातो, कारण गर्दी पण बरीच आहे बूथवर.
भिवंडी म्हणायला गेलं तर त्या मानाने इकडे तसं स्वच्छ आहे. ईस्ट स्वच्छ आहे, वेस्ट नाही. इकडे पण केवढा मोठा आहे. हा, रात्रीचे किती वाजले ऋतमयी? पावणे दहा. पावणे दहा झाले. आता आम्ही सगळं इथे सामान जमा करायला आलोय. इथे बोर्डवर दिसत असेल ही विधानसभा सार्वत्रिक निवडणूक, पायाभूत प्रशिक्षण, साहित्य वाटप आता जमा करणं सुरू झालंय. आता ऋतमयी आहे, बाकीचे आमचे बसमधनं येत आहेत ग्रुप सगळे. आणि इथे सगळ्या ठिकाणी असे काउंटर टाकून बसले आणि असं दिवस उगवलाय असं वाटतंय सगळीकडे. आता सगळ्यांनी रांगा लावलेल्या आहेत नंबर सामा सगळं साहित्य जमा करण्यासाठी. बघा वाटेल का इथे सगळीकडे झगमगाट आहे लाईटचा. ते फॅन हे ते सगळं सुरू आहे. हे सगळे आमच्या बसमधनं येत आहेत. या इकडे. बाकीच्या मॅडम कुठे आहेत? त्या मॅडम कुठे आहेत? <laughs> आता यांना तर कुठे कुठे टिटवाळा बिटवाळा जायचंय मॅडमला आमच्या. मॅडम फार टेन्शन मध्ये आल्यात. आणि ह्या मॅडम कुठे गेल्या त्या? त्या मॅडम कुठे आहेत? हा हे बघा, हे आमच्या बदलापूरचे हे शिपाई आहेत ना आपले. हा ह्या मॅडम आंबिवलीला जाणार आहेत. राजस्थान गुजरातहून सगळे पोलीस आलेले आहेत. चला सर गेलेत नंबर लावायला.
हा नंबर मॅडम सामान ठेव, सामान ठेवूया, निघूया.
हा हा सामान ठेवूया आणि निघूया आता. बघू, आज माझी फार मोठी जबाबदारी होती म्हणून मी काही करू नाही शकले. सगळे आम्ही चाललोय, सगळे टेबल लागलेले आहेत. दोन दिवसापासून उसना उसान आणून सगळ्यांनी कामं केले. आता घरी जाऊन चांगलेच थकणार आहेत. कुठे आहे मॅडम आपला टेबल नंबर? आले सर इथे. अच्छा, या सगळ्या आमच्या इलेक्शनच्या पेट्या.
तिथे ठेवा.
सर बॅटरी काढण्याचं काम चाललंय. अरे वा, लगेच काढलं सर. द्या इकडे.
पटकन निघाली.
हो हो लगेच काढले.
लोकसभेची बॅटरी निघतच नव्हती, निघतच नव्हती.
मग तिथे आपला किती वेळ गेला असता. आ गए खाना खा के? तुम्हाला तर कुठे जायचं सर?
गोरशाही हे इकडे तुम्ही जे अवचित पाड्याच्या एरियामध्ये होता ना, तिथून दहा मिनिटाच्या अंतरावर.
कुठे आलं ते? हा, अच्छा. तुमचं नाव काय?
शशिकांत ठाकरे.
शशिकांत ठाकरे. ते सरांचं नाव काय?
या सरांचं नाव पंढरीनाथ रोकडे.
आणि कुठल्या शाळेत सर?
पंढरीनाथ रोकडे.
शारदा मंदिर. मग मी बारावी गावातल्या शाळेत, केडीएमसीची शाळा. हा, थकलो आम्ही आता जरा इथे बसलो का हे आहे. बहुत थक गए लेकिन आज बहुत थक गए ना.
बहुत थक गए, ज्यादा थक गए, जल्दी छोड़ो हमको घर पे, हम लोग को कल्याण जाना है.
<laughs> वही ना, अभी ग्यारह बजने को आए ना, कितना वेट करेंगे.
हेलो, हाँ मैडम. नहीं नहीं, फिर मैंने थोड़ा सा लिया, फिर अ, सुनीता.
ए बाबा, किती वेळ लावतायत, बारा वाजत आले. तीन तीन तास एका रांगेत उभे आहेत.
आम्हाला वाटलं होतं लवकर निघू, पण काही शक्य झालं नाही. दीड वाजला शेवटी घरी जायला. सगळं आटोपलं होतं बूथवर, तरी पण काही शक्य झालं नाही. दीड दोन झाले आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी द्यायला हवी होती खरी आम्हाला, कारण फार थकलो होतो. पण तरीही आम्हाला कुणालाही सुट्टी मिळाली नाही, त्याचं फार दुःख होतं. प्रायव्हेट शाळांना मात्र मिळाली.